दंडवत. मायबाप, तुम्ही महादेव पार्वतीचा फोटो पाहिला असेल, त्यामध्ये अर्धा महादेव दाखवलेला आहे आणि अर्धी पार्वती दाखवलेली. कारण काय, मा स्त्री ही पुरुषाची अर्धांगिनी असते, तशी पार्वती ही महादेवाची अर्धांगिनी आहे. तर स्त्रीला जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. स्त्रीशिवाय पुरुष अधुरा आहे आणि पुरुषाशिवाय स्त्री अधुरी आहे. म्हणून ज्यावेळेस पहिल्यानं लोक यज्ञ करत होते त्यावेळेस त्या स्त्रीला बाजूला बसूनच यज्ञ करावा लागत होता, नाही तर यज्ञाचं फळ मिळत नव्हतं, यज्ञ हा सफल होत नव्हता. त्यामुळं स्त्रीला अत्यंत जीवनामध्ये महत्त्वाचं स्थान आहे. आणि पहिल्यापासूनच स्त्री पुरुषाच्या जोड्या आहेत. आधी पुराण काळापासून आधी स्त्री पुरुषाच्या जोड्या आहेत. स्त्री पुरुषाच्या जोड्या नाही तर पशुपक्ष्याच्या देखील जोड्या आहेत पहिल्यापासूनच. त्यामुळं संत तुकाराम महाराज आणि शेवटी म्हातारपणी तर आपल्याला साथ देणारी को कोण असते तर फक्त स्त्रीच असते. आपली पोटापाण्याची सोय करणारी, आपल्याला आपल्यासंग त्यावेळेस कोणीच बोलत नाही, त्यावेळेस आपल्याला चार शब्द आपल्यासंग बोलणारी ती फक्त एक स्त्रीच असते, पत्नीच असते. म्हणून संत तुकाराम म्हणतात की तुका म्हणे शोधून पाहे आणि बायको नवऱ्याची माय. दंडोत प्रणाम.